आमका ना असा साधा सोप्या जेवण करूक आवडता आणि सोपी पद्धत हो, पटकन होणारा. तीन तास ते जेवणातच रवाक अजिबात आवडत नाही. असा तुम्ही करून बघा, आवडतला तुमका. रात्री वाटाणे पांढरे स्वच्छ धुवून भिजत घातले. सकाळी ते कुकराक लावून घेतले. त्याच्यात एक कांदो, एक टोमॅटो आणि उभी चिरून बटाटे. तीन शिट्यो काढल्यावर व्यवस्थित शिजान येतात. त्याच्यानंतर एक कढई घेतले, त्याच्यात घातले तेल, हिंग, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी, वरसून हळद, गरम मसालो आणि जरा सांबार मसालो घातले. व्यवस्थित सगळा परतून शिजलेले वाटाणे घातले. त्याच्यात उभी बटाटी करून का घालतो तर ते कुकराक लावलास तरी पिठासारखी शिजान येत नाही, थोडी शिल्लक राहता, म्हणजे चव पण मस्त येता. वरसून चवीपुरता मीठ, जरा गरम पाणी आणि किंचितसो गूळ. गूळ होयो तर घाला, नाही घातलास तरी चालता, पण चव बरी येता. आणि झाकून ना मस्त त्याका उकळी आणायची. त्याच्यानंतर एक चमचो कांद्या खोबऱ्याचा वाटप घालायचा भाजक्या, म्हणजे मस्त उसळ मिळान येता आणि अप्रतिम चव लागता. वरसून भरपूरशी कोथिंबीर. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.